गॅसच्या हंड्या काढून त्यांची अदलाबदल करीत असताना स्फोट झाल्याची खळबळजनक घटना Bhadgaon शहरातील पारोळा चौफुलीवरील न्यू मिलन चहा हॉटेल दुकानात घडली असून यात 12 जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली आहे. न्यू मिलन चहा हॉटेलचे मालक शेख रफिक शेख रज्जाक व त्यांचा मुलगा शेख सोहेल शेख रफिक यांनी मानवी जीवित धोक्यात येईल अथवा कोणत्याही व्यक्तीला दुखापत होण्याचा संभव असेल, तसेच बेदरकारपणे व निष्काळजीपणाने आगीबाबत ज्वालाग्राही पदार्थ तसेच यंत्रसामग्री कब्जात बाळगून शेख सोहेल शेख रफिक हा हॉटेलच्या मागील बाजूस असलेल्या स्टोररूममध्ये कुठल्याही सुरक्षिततेच्या उपाययोजना न करता गॅस हंड्या काढून त्यांची अदलाबदल करीत असताना स्फोट झाल्याने त्यात मयूर पदमसिंग पाटील, शेख सोहेल शेख रफिक, गजानन दिगंबर उजेड, राजकुमार मोतीराम पवार, अमोल गोविंद शिंदे, इक्बाल गनी शेख, यजाजुद्दीन रियाजुद्दीन मुल्ला, मोसीम शेख शबीर, दिलीप भटा ठाकरे, भूषण प्रकाश पाटील, रवींद्र मुकुंदराव, राहुल बापूराव महाले असे 12 इसम भाजल्याने व हॉटेलचे POP पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यास कारणीभूत असलेल्या न्यू मिलन चहा हॉटेलचे मालक शेख रफिक शेख रज्जाक व त्यांचा मुलगा शेख सोहेल शेख रफिक या दोघांविरुद्ध मयूर पाटील यांचे फिर्यादीवरून Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षका लक्ष्मी करणकार या करीत आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.